नमस्कार, Meena's Kitchen recipesमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण छोल्याची भाजी बनवतोय. अशी स्वादिष्ट चविष्ट चमचमीत भाजी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. छोल्याची भाजी बनवण्यासाठी मी येथे छोले रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहे आणि दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे. तसेच दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक असे उभे कापून घेतलेले आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्या, सुके खोबरे मी येथे आधीच बारीक कूट करून ठेवलेले आहे. दोन तीन टीस्पून सुके खोबरे टाकून घेतलेले आहे. हा मसाला आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचा आहे. अद्रकचे थोडे तुकडे. आता छोल्याची भाजी आपल्याला शक्यतो नेहमी कुकरमध्येच शिजून घ्यायची आहे. थोडेसे तेल टाकून त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता ही छान तडतड होईपर्यंत आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आवडीनुसार मसाले वापरायचे आहे. मी येथे लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर आणि धना पावडर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे मसाले वापरू शकता. मिक्सरमध्ये बारीक केलेले वाटण या मसाल्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. मसाला तुम्ही जेवढा छान फ्राय करताल तेवढी तुमची भाजी चांगली होणार आहे. आता भिजवलेले छोले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ, सर्व मिश्रण एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी वतायचे आहे. गरम पाणी वतल्याने भाजीची चव चांगली लागते आणि भाजी लवकर शिजते, त्यामुळे आपला गॅसही वाचतो. म्हणून अशा पद्धतीने येथे आपण गरम पाणीच वापरायचे आहे. कोणतीही भाजी असो, तुम्ही गरम पाणी वापरले तर त्याची चव काही अलगच लागते. आता याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. भाजी शिजेपर्यंत चपात्या बनवून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपल्या येथे चपात्याही तयार झालेल्या आहे आणि भाजी तुम्ही पाहाल. येथे आपण छोल्याची भाजी बनवण्यासाठी छोला मसाला वगैरे काही वापरलेला नव्हता आणि वाटणी कच्चेच घेतलेले होते, तरीसुद्धा भाजीचा कलर तुम्ही पाहाल एकदम छान आलेला आहे आणि चवीलाही तितकीच स्वादिष्ट झालेली आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने कमी मेहनतीत मस्त अशी आपली येथे छोल्याची भाजी तयार होते.